तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या असतात असं म्हटलं जातं. युती आणि आघाडीचे अधिकार स्थानिक नेतृत्वाला असल्याचं सुद्धा राज्य पातळीवरच्या नेत्यांकडून सांगितलं जातं. मात्र गेल्या काही दिवसामध्ये स्थानिकांकडून होणारी जुळवाजुळव वरिष्ठ पातळीवरून नाकारली जात असल्याचं दिसून येत आहे. Sindhudurg जिल्ह्यातल्या Kankavli नगर परिषदेमध्ये सुद्धा असं जुळू पाहणारं एक समीकरण आता तुटण्याच्या मार्गावर आहे. नेमकं हे समीकरण काय होतं, ते कसं जुळत होतं आणि आता ते का आणि कसं तुटतंय याचा आढावा घेऊया राजकीय शोलेच्या या खास रिपोर्टमध्ये. हा विषय आहे Kankavli नगरपंचायतीचा. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर सगळीकडे स्थानिक पातळीवरच्या जुळवाजुळवीला सुरुवात झाली आहे. पण Kankavli त सुरू असलेली जुळवाजुळव समोर आली आणि सर्वांच्याच भुवया उंचावल्या. Kankavli मध्ये स्थानिक पातळीवर शिंदेंची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना एकत्रितपणे निवडणुकीला सामोरं जाण्याची तयारी करत असल्याची चर्चा सुरू झाली. पण या चर्चेवर शिक्कामोर्तब होण्याआधीच ठाकरेंनी आपली नाराजी व्यक्त केली.
स्थानिक पातळीवर आघाडी किंवा नगरविकास आघाडी वगैरे असं करू शकतात, परंतु ह्या आघाडीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये Gaddar Gut आणि भाजप यांची हातमिळवणी करता कामा नये अशा स्पष्ट सूचना शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी दिलेल्या आहेत. आणि म्हणून अख्ख्या Maharashtra मध्ये ह्या दोन्ही पक्षाशी जवळीक करणं कदापि शक्य नाही, अजिबात नाही. संपूर्ण Maharashtra मध्ये Gaddar Gut आणि भाजप यांच्यावर कोणत्या परिस्थितीत हातमिळवणी नाही म्हणजे नाही.
Uddhav Thackeray आंचा शिंदेंसोबत जाण्यासाठी असणारा विरोध लक्षात घेऊन Kankavli तल्या स्थानिक नेत्यांनी शहर विकास आघाडीचा प्रयोग केल्याची चर्चा होती. या प्रयोगामुळे कुठल्याही पक्षाचं नाव जाहीरपणे समोर न येता दोन्ही शिवसेना नेत्यांची स्थानिक समीकरणं जुळवण्याचा प्रयत्न होता. मात्र प्रत्यक्ष वा अप्रत्यक्ष दोन्ही प्रयत्नांना Matoshree वरून स्पष्ट नकार आल्यामुळे आता शिंदेंच्या शिवसेनेकडूनही हात वर केले जात असल्याचं चित्र आहे. ठाकरेंकडून असा कुठलाही प्रस्तावच आला नसल्याचं Uday Samant यांनी स्पष्ट केलंय. तसंच ठाकरेंसोबत जाण्याची शक्यताही फेटाळून लावली आहे. दुसरीकडे अशा प्रयत्नांना Congress नंही विरोध केलाय. Mahayuti तील कुणाही सोबत युती करण्याबाबतची भूमिका ठाकरेंचा मित्रपक्ष असणाऱ्या Congress नं अगोदरच स्पष्ट केली आहे. काही दिवसांपूर्वी Konkan तले भाजपचे खासदार Narayan Rane ंनीही या प्रयत्नांवर टीका केली होती. शिंदे गटानं ठाकरेंसोबत हातमिळवणी केल्यास संबंध तोडण्याचीही भाषा केली होती.
तसं जर करेल तर आम्ही Eknath Shinde शिवसेनेची या दोन जिल्ह्यात तरी संबंध संबंध नाही. आणि राजन तेली कुठलाही नेता, कुठलाही पदाधिकारी नाहीये आणि मी मानत नाही.
Maharashtra त जून दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेचे दोन भाग झाले, तर दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादी Congress ची दोन शकलं झाली. यानंतर राष्ट्रवादी Congress Maharashtra त काही ठिकाणी एकत्र निवडणूक लढवत असल्याचं चित्र असताना ठाकरे आणि शिंदेमधून अद्याप विस्तवही जात नसल्याचं पुन्हा एकदा दिसून आलंय. आता एकीकडे ठाकरेंची मर्जी आणि दुसरीकडे स्थानिक समीकरणं या द्वंद्वातून स्थानिक नेते कसा मार्ग काढतात हे लवकरच कळेल. Sindhudurg हून Sadashiv Lad सह Vedant Neb, ABP Majha, मुंबई.